नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कृषी दिनाचं औचित्य साधून धर्मवीर आनंद दिघे उपकेंद्रात वृक्षारोपण. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे विजयी आणि गोरगरीब जनतेला वीज बिलामध्ये सवलत द्या, केदार दिघे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या मुख्यमंत्री हरित ठाणे अभियानात आत्तापर्यंत सत्तावीस हजार तीनशे सदतीस झाडं लावण्यात आली असून एक लाख झाडं लावण्याचं लक्ष्य पालिका पंधरा ऑगस्टपूर्वी पूर्ण करणार असल्याची ग्वाही ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. मुख्यमंत्री हरित ठाणे अभियानात कृषी दिनाचं औचित्य साधून बाळकुम येथील मुंबई विद्यापीठाच्या धर्मवीर आनंद दिघे उपकेंद्र परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. या समारंभात पालिका आयुक्त सौरभ राव, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी, माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर, माजी नगरसेविका उषा भोईर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त सचिन पवार, उपायुक्त परिमंडळ तीन दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त प्रीतम पाटील, उपकेंद्राचे संचालक अद्वैत वैद्य, जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सुचित्रा नाईक इत्यादी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. सदर वृक्षारोपणाची सुरुवात ही महाराष्ट्राचे राज्यफूल असलेल्या ताम्हण या झाडाच्या रोपणानं करण्यात आली. याप्रसंगी ताम्हण वृक्षाचे वैशिष्ट्य आणि महत्त्व वृक्ष प्राधिकरणाचे वृक्षाधिकारी केदार पाटील यांनी सांगितलं. या परिसरात एकूण तीनशे झाडं लावण्यात आली. त्यात ताम्हणसोबतच बकुळ, जांभूळ, कडुनिंब, कांचन, बेहडा, मोहगनी, बांबू इत्यादींचा समावेश आहे. जोशी बेडेकर महाविद्यालय आणि देवराम लक्ष्मण भोईर पदवी महाविद्यालय यांच्या एन एस एस आणि एन सी सीचे विद्यार्थी उपकेंद्र परिसरातील वृक्षारोपण मोहिमेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यासोबतच रोटरी क्लबच्या सदस्यांनीही वृक्षारोपण केलं. कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपासह महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी हॅट्रिकसह दणदणीत विजय मिळवून काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांचा पराभव केल्यानंतर ठाण्यात जल्लोष करण्यात आला. पहिल्या फेरीपासूनच विक्रमी मताधिक्यांची आघाडी घेत एकतर्फी विजय मिळवल्यानं सोमवारी डावखरे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी निरंजन डावखरे यांना उचलून घेत जल्लोष केला. याप्रसंगी आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक सुनेश जोशी, मृणाल पेंडसे, परिवहन सदस्य विकास पाटील इत्यादी अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघात सव्वीस जून रोजी झालेल्या निवडणुकीत चौसष्ट पूर्णांक चोवीस टक्के म्हणजेच एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव मतदान झालं होतं.
या निवडणुकीत तेरा उमेदवार असले तरी मुख्य लढत भाजपाचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्यातच होती. आमदार डावखरे यांना भाजपाबरोबरच महायुतीतील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे, भारतीय रिपब्लिकन पक्ष यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांनी पाठिंबा दिला होता. मनसेनं अभिजित पानसे यांची उमेदवारी मागे घेऊन डावखरेंना पाठिंबा दिला होता. त्यानुसार झालेल्या मतमोजणीत डावखरे यांनी सहजपणे विजय मिळवला. या निवडणुकीत एकावन्न टक्के मतांचा कोटा विजयासाठी आवश्यक होता. त्यानुसार सुरू झालेल्या मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच डावखरे यांनी विक्रमी मतांची आघाडी घेतल्यानं विजय पक्का झाला होता. याबाबतची वार्ता सायंकाळी ठाण्यात कळताच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी डावखरे यांना उचलून घेत जल्लोष केला. यावेळेला कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा दिल्या.
पासून या ठिकाणी कोकण मधील जो संघ आहे पुन्हा एकदा विजयाची माळ आपल्या गळ्यात आली आहे. कसं बघतात, निरंजन डावखरे यांचा तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेली आहे. एक आनंदाचा क्षण आहे.
निश्चितपणे मी आमच्या केलेल्या कामाची पोचपावती दिलेली आहे. मी सगळ्या पदवीधर मतदारांचं खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकला आणि कुठलाही नरेटिव्ह जो आहे तो या कोकण मतदारसंघामध्ये कोणाचाच चालला नाही आणि पहिल्या फेरीमध्ये निवडून आले. कार्यकर्त्याची मेहनत, निरंजन डावखरेंचं गेल्या सहा वर्षामधलं काम आणि पदवीधर मतदारांचं सहकार्य आणि आशीर्वाद याच्यामुळे हा दैदिप्यमान विजय या ठिकाणी आपल्याला आम्हाला मिळाला.
अनेक संघटनांनी पाठिंबा दिला होता, त्यामुळे क्लासेस असतील, कोचिंग क्लासेस असतील, शिक्षक असतील आणि अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. काय सांगाल, पुढची भविष्यातील जी कामं असतील पेंडिंग ती कशा प्रकारे हवी?
नाही, अनेक म्हणजे जवळजवळ सर्व शिक्षक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला होता. मग शिक्षक परिषद असेल, प्राथमिक शिक्षक परिषद असेल, सर्व जिल्ह्यातल्या त्यांनी पाठिंबा देत असताना पत्र पण दिली होती आणि निश्चितपणे शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या देखील पुढच्या काळामध्ये योग्य पद्धतीने, कारण की त्यांच्या काही मागण्या ज्या प्रलंबित आहेत आणि शासन त्याच्याशी सहमत आहे आणि त्या मागण्या देखील पूर्ण केल्या जाणार आहेत.
मात्र काही ठिकाणी अपयश आलेलं आहे. मुंबई असेल, नाशिक असेल, या ठिकाणच्या काही जागा आहेत त्या देखील भाजपकडे कुठे अपयश आलेलं आहे.
नाही, या ठिकाणी मुंबईच्या जागेला देखील अपयश आलेलं आहे, त्याचा विचार करता येईल. अनेक वेळेला नोंदणीमध्ये देखील आपल्याला कमी पडतो आणि त्यामुळे देखील अपयश मिळतं, परंतु या सगळ्या भागामध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये भाजपचा आहे आणि पदवीधर मतदारसंघामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा या संबंध दोन्ही मतदारसंघात कोकणने आघाडी घेतली.
डावकर साहेब, डावकर साहेब. Thank you.
ठाणे शहरातील जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारच्या प्रमाणेच तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी, त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वात आंदोलन करून महाराष्ट्र विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता युवराज मेश्राम यांना निवेदन देण्यात आलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आलं. सध्याच्या परिस्थितीत वीज दरवाढीमुळे नागरिकांवर आर्थिक ताण येतोय. जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते. अशा परिस्थितीत वीज दरवाढ जास्त असल्यामुळे आर्थिक भार वाढला असल्याचं निवेदनात म्हटलंय. वीज दरवाढ जास्त असल्यानं लोकांच्या जीवनशैलीवर विपरीत परिणाम होतोय. वीज हा एक मूलभूत गरज असून त्याची किंमत वाजवी आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात असावी. त्यामुळे ठाणे शहरातील जुन्या चाळी, गावठाणं आणि झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेसाठी दिल्ली सरकारच्या धर्तीवर तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी या मागणीचा विचार न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केदार दिघे यांनी दिलाय. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय घाडीगावकर, जिल्हा संघटिका समिधा मोहिते, जिल्हा संघटिका आकांक्षा राणे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, शहर संघटिका प्रमिला भांगे, उपशहर संघटिका मंजिरी लमाले, उपशहर संघटिका विद्या कदम यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी तसंच समस्त शिवसैनिक उपस्थित होते.
तरी सवलत मिळावी, कुठेतरी त्यांच्या संसाराला हातभार लागावा, त्यांना जे दैनंदिन दिवसामध्ये जो त्रास होतोय. आणि महत्त्वाचा घटक म्हणजे हे जे इलेक्ट्रिसिटी आहे जी आपण दररोज वापरतो, जी वीज आपण वापरतो, त्याच्यामध्ये तीनशे युनिट त्यांना कमी करून मिळावे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्याकरता ठाण्यापासून घेऊन मुंबईपर्यंत सर्वत्र या, या आंदोलनाचा उठाव आपण केलेला आहे. आणि याच्यामधनं आमची मागणी हीच आहे की या जनतेला जर का तुम्ही तीनशे युनिट जर का कमी केलेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपसा फरक पडेल. जी महागाईला जे दैनंदिन दिवसात ते सामोरं जात आहे तिकडे कुठेतरी त्यांना राहत मिळेल.
खाजगी कंपन्यांचे देखील दर अशाच प्रमाणे गगनाला भिडलेले आहेत. टोरेंटो असेल, अदानीचे असेल, का वाटतं खाजगीकरण ह्या ठिकाणी सुरू झालं?
आपण बघाल हळूहळू त्या या सगळ्या राज्य शासनाने आणि त्याच्यामध्ये असलेल्या ह्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सनी वेळोवेळी हे दर वाढवत गेलेले आहेत. यांचा उद्दिष्ट काय हे आपल्याला समजण्यात येत नाही. याच्यावरचं कारण असं आहे की अनेक प्रायव्हेट कंपन्या ते लोक बाहेर तर घेऊन गेले, अनेक रोजगार तर घेऊन गेले तिथनं व्यावसायिकांना घेऊन, पण त्याचबरोबर जे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांना देखील या राज्यामधनं बाहेर कसं नेता येईल किंवा त्यांना प्रायव्हेट कसं करता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला दिसतं आणि हे अत्यंत दुर्दैव आहे.
ठाण्याचा राजा गोविंदा पथकानं आपल्या सरावाला सुरुवात केली आहे. पाचपाखाडी नामदेववाडी येथील चौकात रविवारी दहीहंडीची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळेला माजी स्थानिक नगरसेवक नारायण पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सराव सुरू करण्यात आला. यावेळेला माजी नगरसेवक संदीप लेले, प्रशिक्षक कोमल देशमुख, अजित पाटील, रमेश मोरे, विलास हरपाल इत्यादींसह मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर सरावाच्या ठिकाणी दहीहंडी उभारण्यात आली. दहीहंडी तोंडावर आली असून गोविंदा पथकांचा सध्या जोरात सराव सुरू आहे. ठाण्यातील ठाण्याचा राजा गोविंदा पथकातर्फेही असाच सराव सुरू झाला.
गेली अठरा वर्ष या गोविंदा पथकातर्फे शंभरपेक्षा जास्त तरुण या उत्सवात सहभागी होत असतात. पथकातील तरुण सध्या नामदेववाडी नाका इथे जोरदार सराव करतायत. ठाण्याचा राजा गोविंदा पथक सध्या आठ थर लावण्यासाठी सराव करत असून नऊ थर लावण्याचा प्रयत्न करणार आहेत. गेली अठरा वर्ष या पथकातर्फे विविध दहीहंड्या फोडल्या जातात. ठाण्यातील मानाची धर्मवीर आनंद दिघे यांची दहीहंडी सर्वप्रथम ठाण्याचा राजा गोविंदा पथकानं फोडली होती. ठाण्यातील प्रसिद्ध गोविंदा पथक म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला आहे. स्वर्गीय तुकाराम वाडकर यांनी एकोणीसशे शहाण्णव साली या गोविंदा पथकाची स्थापना केली होती. रात्री दहा वाजण्याच्या सुमारास खोपट एस टी डेपोजवळ रॉयल ट्रीट हॉटेलसमोर इनोव्हा या चारचाकी गाडीला अचानक आग लागली. सदर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी तसंच अग्निशमन दलाचे जवान एक फायर वाहन, एक रेस्क्यू वाहनासह दाखल झाले आणि तात्काळ आगीवर नियंत्रण मिळवलं. सुदैवानं सदर घटनेत कुणालाही दुखापत झाली नसून गाडीमध्ये एकूण दोन व्यक्ती प्रवास करत होत्या. त्या गाडीला आग लागताच सर्व गाडी बाहेर पडल्यानंतर अनर्थ टळला. आग पूर्णपणे विझवण्यात आली आहे. कल्याण न्यायालयात सुरू असलेल्या वादग्रस्त प्रकरणात प्रतिवादी पैसे खर्च करून वकील आणि प्रतिवाद्यांना खोट्या केसमध्ये अडकवण्याचा विरोधक प्रयत्न करतायत. या प्रकरणातील जज मॅनेज करण्याचा बहाणा केला आहे. त्यासाठी तक्रारदार असीम शांतीलाल गांधी यांनी गुगल पेवरून बबली हिला जज मॅनेज करण्यासाठी अठ्ठावीस हजार रुपये पाठवले. मात्र आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच गांधी यांनी ठाणेनगर पोलीस ठाण्यात एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केला. ठाणेनगर पोलिसांनी मुग्धा उर्फ अवनी हिला शनिवारी अटक करून न्यायालयात नेलं असता तिला दोन दिवसाची पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले. तक्रारदार असीम शांतीलाल गांधी, विजयनगरी अनेक्स, वाघबीळ नाका, घोडबंदर रोड, ठाणे हे पेशानं वकील आहेत. विविध कोर्टात केसेस अशिलासाठी लढतात. कल्याण कोर्टात त्यांच्याकडे सिंघवी यांचं मॅरेज पिटिशनची केस होती. ही केस कल्याण न्यायालयात न्यायाधीश बडगुजर यांच्या दालनात होती. तक्रारदार गांधी यांना बबली हिनं फोन करून सांगितलं, मी नाशिकला जज आहे. कल्याणमधील प्रकरणात विरोधकांनी मला तक्रारदार आणि त्यांचे अशील यांना फसवण्यासाठी सांगितलं आहे. याबाबत अप्रत्यक्षात भेटून बोलायचं आहे असं सांगितलं. त्यानंतर प्रकरणातील कल्याण कोर्टचे जज मॅनेज करण्यासाठी बोलणं केलं तेव्हा गुगल पेवर पैसे पाठवा. तक्रारदारांनी खत खातरजमा करत पंचवीस हजार पाठवले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कागदपत्रांसाठी पाच हजार पाठवा असा कॉल आला तेव्हा तक्रारदारांना तीन हजार पाठवले. काही दिवसातच आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर वकील असलेल्या असीम गांधी यांनी ठाणेनगर पोलीस ठाण्यात अवनी कुलकर्णी हिच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा एकवीस मे रोजी दाखल केला. या प्रकरणात ठाणेनगर पोलिसांनी बबली उर्फ अवनी उर्फ मुग्धा कुलकर्णी हिला शनिवारी बेड्या ठोकल्या. तिला न्यायालयात नेलं असता न्यायालयानं दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. दरम्यान अवनी उर्फ मुग्धा कुलकर्णी ही सराईत गुन्हेगार असून नव नाव बदलून अनेक गुन्हे तिच्यावर दाखल असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कृषी दिनाचं औचित्य साधून धर्मवीर आनंद दिघे उपकेंद्रात वृक्षारोपण. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे विजयी आणि गोरगरीब जनतेला वीज बिलामध्ये सवलत द्या, केदार दिघे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.